सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळातर्फे परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू करण्यात आलेला आहे. याही वर्षी नवयुग मित्रमंडळ विसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असून यावर्षी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर देखावा साकारण्यात आला आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवी मातेची स्थापना विधिवत पूजा करून येथे करण्यात आली. ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक चारच्या स्थानिक नगरसेविका तथा नवयुग मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा रमेश आमरे, मंडळाचे संस्थापक तथा भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष रमेश आमरे, मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व प्रमुख सल्लागार मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली येथे बारा ऑक्टोबरपर्यंत देवी मंडप, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक, सांस्कृतिक व विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. काल या उत्सवात पंजाबी समाजाचे माता की चौकी तसेच काल या उत्सवामध्ये राजस्थान प्रगती मंडळाच्या वतीने आयोजित माता की चौकी या भक्तिगीता कार्यक्रमाचे आयो या भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर प्रसंगी राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी, शीतल राकेश मोदी, स्थानिक नगरसेविका तथा नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा रमेश आमरे, मंडळाचे संस्थापक भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आमरे, मंडळाचे सरचिटणीस सागर आमरे यांच्या नियोजनाखाली इतर पदाधिकारी येथे उपस्थित होते. त्या संदर्भातली माहिती रमेश आमरे आणि सागर आमरे यांनी यावेळी दिली आहे.
आज घटस्थापना झालेली आहे, आज देवीचं आगमन झालेलं आहे आणि सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप शुभेच्छा देतो मी. आणि आज तुम्ही बघा, अग्रवाल अग्रवाल महाराजांची जयंती होती, त्यांच्या निमित्ताने आम्ही आज अग्रवाल समाजाने विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी इथं खूप चांगला एक कार्यक्रम त्यांनी सादर केला. हे आमचे बंधू आहेत, हे मोठे गायक आहेत त्यांच्या समाजाचे आणि त्यांनी खूप चांगला कार्यक्रम साजरा साजरा केला. पुढच्या वर्षी ही पहिली वेळ होती, आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, मंडळातर्फे मी त्यांची खूपच माफी मागतो. पुढच्या वेळेस हा कार्यक्रम अजून भव्य आणि दिव्य आणि मोठ्या प्रमाणात करण्याचं मी त्यांना आश्वासन देतो. उज्जैन महा उज्जैन महाकाल आहे, त्यांच्या प्रतिकृती साकारलेली आहे. मी सर्व भक्तांना विनंती करतो की त्यांनी येऊन इथे देवीचे दर्शन घ्यावे.
नवयुग मित्र मंडल व स्नेहाताई रमेश आमरे द्वारा आयोजित नवरात्री उत्सवमध्ये यंदा या लोकांनी एक चांगली संकल्पना केलेली आहे की प्रत्येक दिवशी एक एक समाजाच्या लोकांना एक एक दिवसाचा बहुमान दिलाय. त्याच उद्देशाने आज प्रभू श्री रामचंद्रजींचे वंशज महाराजा अग्रसेनजींची जयंती आहे, त्याच्या उपलक्षमध्ये आज ही माताची चौकी आहे. मी रमेशजींना निवेदन करेन की प्रत्येक वर्षी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे आमच्या राजस्थानी समाज आणि अग्रवाल समाजला द्या, म्हणजे नेहमी प्रत्येक वर्षाच्या पहिल्या नवरात्रीला माताची चौकी ही आमच्या राजस्थानी समाजातर्फे असेल. मी परत एकदा स्नेहाताई रमेश आंब्रे आणि नवयुग मित्र मंडळला अ, धन्यवाद देतो की त्यांनी या चांगल्या सुमुहूर्तावर आम्हाला हे आयोजन करायला दिले. धन्यवाद.